नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला मस्त अशी सकाळी सकाळी व्हिडिओची आज सुरुवात करायला. आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळं कामामध्ये भरपूर अशी गडबड सुरू आहे. एकदम छान अशी आपल्याला आज देवपूजा करायची आहे आणि आपल्याला विठ्ठलाची महापूजा करायची आहे. आणि याचा मी डिटेल्स व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे की महापूजा कशी करावी आणि म्हणजे विठ्ठलाची आणि रुक्मिणीची स्थापना कशी करावी याबद्दलचा डिटेल्स व्हिडिओ. तर छान सकाळी सकाळी हेअर वॉश वगैरे करून छान अशी साडी वेअर करून मानसीचा आता आवरत आहे मी. तर छान अशी मानसी बसले इथं, तिचा एकदा मेकअप करून दिला की छान, म्हणजे तिला पण चल म्हणलं देवपूजा करू आणि ती पण येणार आहे माझ्यासोबत आता देवपूजा करायला. तर बघा कसली मस्त बसल्या आणि तिने व्हिडिओमध्ये कुठंतरी बघितले आणि तोंड कसं वाकडं तिकडं करायला, हे कुठून शिकले म्हणलं तर व्हिडिओमध्ये सुरू होतं म्हण मम्मी. तर छान काहीतरी नवीन नवीन <laughs> शिकतेत लेकरं, छोटे आहे तोपर्यंतच मस्त वाटते, पण वरचीवर मोठे झाल्याच्या नंतर नको वाटते तसं. तर थोडंसं करू दे म्हणली एकदाच, ते ते कसलं सुरू आहे नवीन नवीन. तर मस्त असं झाल्याच्या नंतर चला आता आपल्याला देवपूजा करायची आहे. तर छान असे फुलं तोडून घेऊ सकाळी सकाळी छान. तर फ्रेश असे फुलं होते, तर झाडाला थोडीशीच भेटले आज, जास्त काही लागले नव्हते तेवढे फुलं. तर एकदम फ्रेश आणि ताजे फुलं आणि घरामध्ये दरवळणारा हा धूपचा वास, अरे बापरे, खरंच एवढं भारी आणि एवढी पॉझिटिव्ह एनर्जी वाटते की खूपच मस्त. तर चला आज व्हिडिओची सुरुवात दोनदा झालेली आहे. नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर छान अशी आपली विठ्ठलाची महापूजा झालेली आहे संपन्न. तर याचा मी डिटेल्स व्हिडिओ स्पेशल आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे, तर नक्कीच तुम्ही चेक करा. तर खूप मस्त आणि प्रसन्न घर झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर करू आपल्याला आता फराळाची सोय. अरे पाट, तर किती छान वाटायले आता देवघर वगैरे खूप सुंदर वाटायले. तर चला आता फराळाची सोय. चला आता आपल्याला बनवायचं आहे फराळ. तर फराळामध्ये इथं मी बगर शिजवले आणि कुकरमध्ये शिजवलं, छान असं शिजतंय म्हणलं चला. आणि त्याच्यानंतर इथं मी टोमॅटो थोडेसे भाज म्हणजे तेलामध्ये फ्राय केलेले आहेत, तर मला टोमॅटोचं पाणी बनवायचं आहे. आणि इथं छान असा शाबू भिजून ठेवलाय, तर शाबूच्या उसळला पण आपण आता फोडणी देऊ. आणि सुंदर अशी आज साडी वेअर केलेली आहे मी. तर चला आपण करू आता स्वयंपाक. तर सगळ्यात अगोदर मस्त असे आता आपल्याला टोमॅटो जे आहेत ते थंड झालेले आहेत, तर त्याला आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर आणि छान असं टोमॅटोचं पाणी, बगरचा भात, शाबू छान असं फराळाला करायचं आहे. आणि आम्ही म्हणजे जास्त काही उपवास नसते तर पण असे मोठे मोठे सगळे आम्ही पकडतो दोघं पण, महाशिवरात्री, आषाढी, कार्तिकी एकादशी वगैरे. तर छान असं टोमॅटोचं पाणी व्हायला आता आणि एवढं टेस्टी आणि एवढं अप्रतिम लागतंय, खरंच तुम्ही पण नक्कीच एकदा करून बघा बगरसोबत खायला. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, त्याच्यामुळं शेंगदाणे भाजून घ्यायले, कारण उपवास म्हणल्याच्या नंतर फराळाला वगैरे शेंगदाण्याचं कूट जास्त लागतंय, तर त्याच्यामुळं.
आणि ह्यानी एक छोटासा साऊंड ठेवला होता त्या रुमालमध्ये आणि त्याचा आवाज एवढा छान मस्त येऊ लागला. ती काही कॉमेडी करत करत मस्त मानसी आणि तिचे पप्पा होते पाठीमागून. मी ट्रायपॅडला मोबाईल लावून आपला व्हिडिओ सुरू होते इकडं गप्पा मारत मारत करणं. तर मस्त असे एकीकडं शेंगदाणे भाजले, दुसरीकडं टोमॅटोचं पाणी आणि ही आमची मैनामध्ये तर थोडंसं तेल टाकायचं मध्ये आणि तेलामध्ये थोडेसे जिरे कडकडू द्यायचे आणि जिरे कडकडल्याच्या नंतर थोडीशी लाल च चटणी टाकायची आणि लाल तिखट टाकल्याच्या नंतर थोडंसं मध्ये मीठ ॲड करायचं. छान फोडणी भाजून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जी टोमॅटोची ग्रेव्ही केली आहे ना ती टाकून द्यायची मध्ये. खूप छान आणि एकदम टेस्टी साधं सिंपल जेवण म्हणल्यासारखं मस्त लागतंय. तर तशीच काहीतरी मी फोडणी दिली तिकडं आणि फोडणी दिल्याच्या नंतर तिकडं लगेच बटाटे कट करून घेतले. लगेच मला शाबूला शाबूच्या उसळला फोडणी द्यायची होती आणि उसळला फोडणी देण्याच्या अगोदर लगेच सोबत सोबत हे करून गेले मी, पापड्या तळून गेले. तर छान अशी चिप्स आणि पापड्या सुरू आहेत तिथं तळायला आणि थोडेसे मानसीला आणि मानसीच्या पप्पाला पण दिले पाठीमागं खायला. तर त्यांचं सुरू होतं तोपर्यंत मी माझं इकडं तळणं सुरू होतं. तर उपवास असल्याच्या नंतर खरंच मस्त वाटते घरामध्ये आणि आपले असे सण वगैरे आल्याच्या नंतर खूपच छान वाटते. आणि त्यातले त्यात आज लई दिवसातून साडी घालून स्वयंपाक, साडी घालते अशी तशी पण नाही म्हणलं चला आज दिवसभर आता साडी ठेवायची आहेच आपल्याला. छान असं साडीवर स्वयंपाक मस्त सुरू आहे. तर खरंच मस्त वाटायले आज. आणि आषाढी एकादशीचा माझ्याकडं पंढरपूरमधून पण एक व्हिडिओ आला आहे, तर खूपच मस्त वाटलं आणि छान मी पण त्या व्हिडिओचा आनंद घेतला. तर तुम्ही पण असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि पुढं बघत राहा की किती मस्त असा पंढरपूरचा आपला व्हिडिओ आहे. तर त्याच्यानंतर मग सगळा स्वयंपाक झाल्यावर देवाला नैवेद्य वगैरे ठेवून घेतला आणि पाणी फिरवून घेतलं. तर आपली पूजा झाली होती अगोदरच, त्याच्यानंतर स्वयंपाक झाल्याबरोबर छान असं नैवेद्य, त्याच्यानंतर आपण फिरून घेऊ पाणी. आणि आता मस्त झालं तिथलचं. आणि मी गॅसवर एक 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 करत राहिले वरी आणि एक एक खाली ठेवत राहिले स्वयंपाक झालेला. तर पंढरपूरचा व्हिडिओ पाहा तुम्ही.
आनंदे भरवती पाहू आले कौतुक. स्वर्गीहून सरोवरा पाहू येती केशवा. श्रीमुख पुढे म्हणा. आले आले वैष्णवा जय जयकार करू लागे. स्वर्गीहून सरोवरा पाहू येती केशवा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
उदारा
नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
अक्षत्रय जननी देवाची
जननी देवाची.
जगदुद्धारा लागी
धरले अवतार.
जगदुद्धारा लागी धरिले अवतार.
धरले अवतार.
मिळविला परिवार सीता गीता. निराशनांगत नविया फुला. निराशनांगत नविया फुला.
आणि त्याच्यानंतर मग दुपारी आद्विकाचं फोटोशूट होतं. तर आमच्या शेजारीच आद्विका आहे, भाभीची मुलगी. तर तिला विठ्ठलाची थीम पाहिजे होती. तर मसुरीची डाळ आणि तांदूळ ह्या दोन्हीमधून आम्ही थीम तयार केली आहे. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त आद्विका बसली आहे तिथं माळा वगैरे खात. तर छान वाटायले असं छोट्या छोट्या लेकरांना केल्यावर खरंच खूप मस्त वाटतंय. आणि एवढी फ्रेश राहते ती ना की अशा हसते, बोलल्याबरोबर हसत राहते, पण ते तोंडात घातल्यामुळं गप्पच आहे. नंतर संध्याकाळी माऊली आश्रममध्ये विठ्ठल रुक्मिणीची विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायला गेलो.
मध्ये जाऊ का मी?
हां, इथून जायचं, चला पुढं.
तिथं जाणार मी.
इथून इथून पुढे या.
तिथून जाणार.
बरं जा जा जा. कुठून घुसली बघू मध्ये. <laughs> अरे वा.
मम्मी, तू आम्हाला कॅमेरा गंगावी लगी जो गई.
ओ ओके. ओ हा, इथंच होती आपली एंगेजमेंट, इथंच होती. ह्या इथं. हा रस्ता कुठून अलीकडे? इथून वर जायचं का? बर. हम्म. गणपती बाप्पा मानसी मोरया मन मंगलमूर्ती मोरया. चलो बाबू.
नाही, मी मी नाही कसर करते.
बर, छान मस्त केलं सर,
छान छान आहे, छान
खूप मस्त मस्त केलं एकदम.
साफ पण झालेलं आहे, छान झालं.
पांडुरंग पांडुरंग हरी. मानसी इकडे नाही तर व्हिडिओ घे की बाळा.
आई
तर असं असं पकडा,
व्हिडिओ मधला खंडकार आहे.
असं असं पप्पाचा माझा व्हिडिओ या इकडून जातो. चेहरा यायलाय ना बाळा?
कसं करायचं मग?
हा ले.
यायलाय ना?
ले.
हम्म, बरं झालं.
ती वाईटच दिसणार आहे.
आता तिथं.
हम्म.
इकडं बघ.
मम्मी झाले तिकडं खाली खाली.
किती छान छान झाड आहेत.
मला घाण खाय.
बघ किती छान छान झाड आहेत. घाण नाही, ते स्टूल आहे बसायचा.
आहे का?
हा, तर मी आमच्या फ्रेंडला भेटायला आले होते. अहो तुम्ही का असं लपायला? मी माझ्या फ्रेंडला भेटायला आले आणि भेटायला आले तर मला भेटला बीसीचा ग्रुप. आता
हा, बीसीचा ग्रुप आहे बघा आमचा.
कुणाला व्हायचं असलं तर मेंबर, दोन तीन मेंबर कमी पडले तर.
आमचा आज नवीन बीसी काढली आहे, कुणाला यायचं का या?
मग कुठून येणार आहे? हुडकी कुठं आहेत एलगटीत आहे, कुठं आहेत? तर छान असं आले मी यांच्या ग्रुपमध्ये, तर यांचा मस्त बीसीचा ग्रुप चालू होता. चला म्हणलं याचे चोरून चोरून जरा भांडणं व्हिडिओ कॉमेडी घ्यावा म्हणलं, पण सगळंच कॅन्सल होऊन आता डायरेक्ट घेतलं.
हा,
तर ह्या पार्लरवाल्या ताई आहेत, तर हम्म तर मी तुम्हाला त्यांच्या पार्लरचा पण आपला डिटेल्स व्हिडिओ करायचा आहे.
नमस्ते.
तर सध्या त्यांची बॅच सुरू होणार आहे. किती तारखेला होणार आहे?
दहा तारखेला.
दहा तारखेला बॅच सुरू होणार आहे. त्या दिवशी आपण व्हिडिओ त्यांचा रिव्हील करू. तोपर्यंत आम्ही पार्लर काही दाखवणार नाही तुम्हाला. पार्लर खूप छान सेट केलेला आहे, तर तुम्ही ह्याच्यावरूनच बघू शकता. यांनी टीव्हीची एवढी छान सजावट केली आहे, म्हणजे पार्लरला तर काय काय केलं असेल मध्ये. तर बघा ही ही खुशी ही खुशी मोबाईल बघायला इथं असं बंद कॉपी राईट येते माझ्या व्हिडिओला. काय खुशी, मम्मा कुठं आहे? कुठे आहे मम्मा?
हाय का, हाय का, हाय.
मानसी मानसी दाखवते ना. ओळख नसल्यामुळे ती माझ्यापासून लांब लांब चालली आता. खुशी ओळख कर ना बाळा, तुला घ्यायचे व्हिडिओ मध्ये. हे बघ, आ खुशी बाळा,
एक एक मिनिट.
ज्याला याच नाही त्यांना इकडून मागून जावा. चुकून आला तर व्हिडिओ डिलीट होणार नाही, आधीच लक्षात ठेवा. हा तर हा छान असं आता मस्त वाटलं तुम्हाला भेटून सहजपणे आणि दंडवट घडीवाले.
नाही नाही, आम्हाला यायचंय. हो का? दंडवट घेतल्यासारखं वाटलं.
हा लय दिवसानं भेट झाली तुमची.
होय, तिला बी घ्या ना, तिला मीराला.
अशा मीराचा शंभू झोपलाय तिथं. मीराला घेते. मीरा आपली मस्त आहे का, जुनी मैत्रीण आहे, फार फार जुनी मैत्रीण, तुमच्या अगोदरची ती मैत्रीण आहे.
हा, मीरा जुनी मैत्रीण आहे. हो का?
शंभू शंभू, होय होय होय, कशा हसायलंय.
हो मा ऑनलाईन देऊ का कॅश आणून देऊ? कॅश उद्या भेटणार.
एकदा एकदा मीरा मोबाईल लईच लेकरू हसायलंय की ग तुझं. मी व्हिडिओ सुरू केला तर हस. हा एकदा एकदा स्माइल. हा
आता कुठं इकडे यायचं का दर महिन्याला?
ए
दर महिन्याला तुमच्याकडे यायचं का?
धरा धरा त्याला बांधा, पकडा पकडा.
पण जेव्हा माझी लागेल.
लईच गुणाचा दिसायलंय की ग. रडत नाही ना, एकदम शांत. माय आवाज दिली.
आता कॉमन आहे.
आ आ
नाश्ता नाही तर नाही चहा तर.
एकदा एकदा हा आ.
नाही.